श्रावण संपल्यानंतर रविवारी पालगड चिंचाळी येथे मटण आणि चिकनच्या दुकानांवर तुंबळ गर्दी दिसून आली. श्रावणात मांसाहार टाळणाऱ्या अनेकांनी शनिवारी मांसाहार टाळला. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने सकाळपासूनच बाजारात ग्राहकांची मोठी तुंबळ उडाली. मंगळवारी हरतालिका व बुधवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत असल्याने या काळात नागरिक मांसाहार टाळतात. त्यामुळे रविवार हा मांसाहारासाठी एकमेव दिवस आहे, ज्यामुळे दुकानांवर गर्दी उसळली. चिकनचे दर कमी झाले असून सध्या एकशे ऐंशी ते दोनशे रुपये प्रति किलो दराने चिकन उपलब्ध आहे. यामुळे चिकनच्या दुकानांवर नागरिकांची विशेष गर्दी आहे. मटणाचे दर मात्र स्थिर असून आठशे रुपये प्रति किलो असा दर कायम आहे. कोकण मराठी चोवीस तास, समीर पिंपळकर, पालगड.